शब्दामध्ये मांडता येणार नाही आपल्याला, एवढ्या तिला दुखापत झालेली आहे आणि ज्यांनी तिला मारहाण केलेली आहे, कारण कुठलाही असू द्या, घरगुती असू द्या किंवा कुठलाही असू द्या, पण एखाद्या महिलेला जर अशा निर्घृणपणे जर मारण्यात येत असेल तर सामान्य म्हणण्या महिलांनी जावं कुठे? शासन जेव्हा लाडकी बहीण योजना चालवत आहे तर लाडक्या बहिणींचे असे हाल करण्याकरिता चालवत आहे का? का बरोबर आज अजूनपर्यंत तो आरोपी बाहेर सुटलेला आहे, त्याला अजूनपर्यंत अटक का करण्यात आली नाही? कुठला वरदहस्त त्याच्या डोक्यावर अजूनपर्यंत आहे? याचा छडा लावल्याशिवाय वुमन्स चॅनल आता शांत बसणार नाही. आमच्या ताईला न्याय देण्याकरिता अख्खी अमरावतीच्या महिला मला असं वाटते की जमतील. आणि आता तरी सध्या तरी माझ्यासोबत मी- मीराताई कोयटके आहे, अनिताताई वर्मा आहे, ज्यांचे मला सारखे कॉल येत होते की ताई तुम्ही एकदा येऊन इथे बघा. आणि खरंच अ, म्हणजे पाहवल्या जात नाही अशी त्यांची परिस्थिती आहे. बसता पण येत येत नाही आहे त्यांना व्यवस्थित आणि उभं देखील राहता येत नाही आहे, सारखं चक्कर येते, त्यांच्या ओटीपोटाला दुखापत आहे, त्यांच्या गर्भाशयाला दुखापत आहे, इवन इवन त्यांच्या प्रायव्हेट पार्ट्सला देखील त्रास आहे. तर एवढं सगळं मारहाण होतपर्यंत सुद्धा पोलीस प्रशासन गप्प का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर वुमन्स चॅनलला मिळाले नाही तर खूप मोठा प्रकार घडून येणार आणि याची चेतावणी आम्ही आत्तापासूनच तुम्हाला देतो आहोत. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.